श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे वार सोमवार. वार सोमवार हा शंकर भोलेनाथ यांना समर्पित आहे आणि बघा आजच्याच दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते आणि प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. आणि बघा, आता ही फाल्गुन कृष्ण पक्षातील चतुर्थी आहे. तर मग या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी श्री गणपती बाप्पा यांची विधिवत पूजा केल्याने सर्व आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. संकष्टी चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असते. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचे दैवत आहेत. त्यांना विघ्नहर्ता, बुद्धी आणि अगदी त्या बुद्धीचे दैवत मानले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे दर्शन केले जाते, त्यामुळे घरामध्ये शांती, सुख, समृद्धी कायम टिकून राहते. गणपती बाप्पांना विद्येचे देवता, ज्ञानाचे देवता देखील म्हटले जाते. तसेच बघा, म्हणून सुद्धा या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वच जण उपवास करतात, अगदी गणपती बाप्पांची पूजा करतात, होईल तेवढ्या उच्च कोटीच्या सेवा करण्याचा प्रयत्न करतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्याने या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय आहेत बघा, ते देखील करायचे असतात. असाच एक उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे तेच पाहणार आहोत. तर काय करायचं आहे बघा, आज आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. अगदी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकतात, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व विघ्न, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. गणपती बाप्पांचा सर्व कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त होईल. तर बरं, आता कोणत्या झाडाचं पान आहे ते आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, नेमका कोणत्या वेळेत करायचा आहे. तर बघा, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता बघा, आज सोमवार पण आहे, गणपती बाप्पांचा संकष्टी चतुर्थीचा देखील योग आहे, तर मग हा पूर्ण दिवसच पवित्र आहे. तर मग आपल्याला या झाडाचं पान तुम्ही कधीही दिवसभरात आणलं तरी देखील चालेल. तुमची बघा खूप दिवसाचं एक अर्ध काम अडकलेलं असेल, ते पूर्ण होत नसेल, ते देखील निर्विघ्नपणे पार पडेल. तुमच्या कामामध्ये जे काही अडथळे येतात ते देखील येणार नाहीत. असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी बघा कधी कधी काय होतं, आपण खूप मेहनत करतो पण आपल्याला बघा हाती यश काय मिळत नाही. एखादं काम आपण खूप कष्ट करून ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो, पण ते देखील काम म्हणजे आपल्याला असं वाटतं की आता हे काम झालंच, आता पूर्ण झाल्यातच जमाय, पण कुठेतरी लगेच लास्ट मिनिटाला काहीतरी अडचण येते. मग याच सर्व ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठीच आपल्याला हे झाडाचं जे पान आहे ते आपल्या घरी आणायचं आहे. आणि बघा आता आज आपल्याला आपली दररोजची देवपूजा, गणपती बाप्पांचा देखील अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर सर्व कुटुंबातील सदस्यांनी अभिषेकाचं ते पाणी सर्वांनी तीर्थ म्हणून ग्रहण करायचं आहे. अगदी जे काही नकारात्मकता, जे काही दोष असतील ते देखील बघा दूर होतील. त्यानंतर आपण गणपती बाप्पांना आजच्या दिवशी सर्व काही म्हणजे पदार्थ, फूल ते त्यांना जे आवडतात ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. बघा आता वास्तुशास्त्रामध्ये आपल्या अशी काही झाडे झुडपे असतात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडामध्ये एक देवी शक्ती असते आणि म्हणून विशेष स्थितीवरती आपण या झाडासंबंधित जर काही उपाय केले तर देवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा ज्या काही आहेत, जे काही समजा आपल्या कामामध्ये अडथळे येतात तर ते सर्व काही आपलं पूर्ण होतं. आणि आता बघा हे देवी शक्ती असलेलं झाड म्हणजेच जास्वंदाचे झाड. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना जास्वंदीचं फुल अतिशय प्रिय आहे. जास्वंदाच्या फुलाशिवाय त्यांची पूजाच पूर्ण होत नाही. म्हणून जो कोणी व्यक्ती अगदी श्रद्धेने जास्वंदाचं फूल गणपती बाप्पा यांना अर्पण करतो, गणपती बाप्पा त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात, त्यांना आशीर्वाद मिळतो, त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. आता बघा गणपती बाप्पांना फक्त जास्वंदाचं फुलच प्रिय नाही तर जास्वंदाच्या झाडाची पानं देखील त्यांना तितकीच प्रिय आहेत. आणि चतुर्थीच्या दिवशी या पानाचा उपाय जर आपण केला तर बघा नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर आता हा उपाय आपल्याला बघा आज सकाळी किंवा मग तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करा. अगदी सकाळी आपली आता आपण दररोजचे देवपूजा वगैरे आवरून झाल्यानंतर जरी आपण हा उपाय केला तरी देखील चालेल. नंतर काय करायचं आहे आपल्याला बघा, आपल्या घराची पूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे आपली, त्यानंतर दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे. अगदी बघा आज उंबरठा देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, आपला दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, शुभ लाभ लिहायचा आहे दरवाजावरती देखील, आणि तुळशीला पाणी घालायचे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक जास्वंदाच्या झाडाचं पान लागणार आहे. ज्या झाडाला बघा लाल फूल येतात तर त्याच झाडाचं पान आपल्याला घ्यायचं आहे. घेताना पान अगदी व्यवस्थित असावं. का पानाला देखील बघा कधी कधी कीड लागलेली असते, कुठेतरी चिरलेले असतात, असं पान घेऊ नका, अगदी व्यवस्थित पान बघूनच घ्या. नंतर बघा त्याच झाडाची आपल्याला पानासोबत एक काडी देखील घ्यायची आहे. नंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं हळद घ्यायची आहे. देवासमोर आसन घेऊन बसायचं आहे. हळदीमध्ये बघा आपल्याला थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि थोडक्यात आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि त्याच काडीच्या साहाय्याने पानावरती आपल्याला त्या हळदीने जी काही मग आपली इच्छा असेल ती लिहायची आहे. अगदी थोडक्यात लिहिण्याचा प्रयत्न करा. आता जास्वंदाचं पान ज्याप्रमाणे आहे हे प्रत्येकालाच माहिती आहे, त्या पानावर जेवढी इच्छा मावेल तेवढ्यात थोडक्यात लिहिण्याचा प्रयत्न करा. मग तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही तिथं व्यक्त करू शकता, त्या पानावर लिहा. त्यानंतर बघा आपल्याला आता काय करायचं आहे, ही जी पानावरती आपण इच्छा लिहिली यानंतर आपल्याला एक प्लेट घ्या किंवा एक अर्धा वस्त्र घ्या, जे तुमच्याकडे असेल ते घ्या. नंतर तांदूळ ठेवायचे त्यावरती, त्यावरती आपल्याला हे पान ठेवायचं आहे. बघा असंच पान खाली ठेवू नका. नंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर हे ठेवायचं आहे. पानावरती आपल्याला परत 11 दुर्वा देखील अर्पण करायचे आहेत, जास्वंदाचं फूल देखील अर्पण करायचं आहे आपल्याला पानावरती. नंतर बघा थोडासा गूळ देखील ठेवा. हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. अगरबत्ती, धूप, दिवा सर्व काही करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांसमोर आपल्याला बसूनच थोडक्यात आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला बघा 108 वेळा ओम गणगणपते नमः या मंत्राचा पठण करायचं आहे. मग एक वेळा तुम्ही गणपती अथर्वशीर्षचे देखील पठण करू शकतात. त्याची फलश्रुती जी आहे ती देखील बघा आपण व्यवस्थित पठण करायचे आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून जी काही आपण पानावरतीच इच्छा लिहिलेली आहे ना तीच आपल्याला परत व्यक्त करायची आहे गणपती बाप्पांसमोर की ती माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. मग बघा सकाळी जर तुम्ही हे पान घरात आणलं तर दिवसभर पान तिथंच राहू द्या. मग सायंकाळी पान हे तिथून आपल्याला पान तिथून उचलायचं आहे. त्या पानावर असणाऱ्या दुर्वा, जास्वंदाचं फूल, ते सर्व साहित्य आपण तांदूळ ते ठेवलं होतं त्यातील काय करायचं आहे आपल्याला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत आपल्या, त्यातल्या 11 काढायच्या आहेत आणि ते तांदूळ देखील आपल्या पानावरती ठेवायचे आहेत. आता हे सगळ्या वस्तू पानावरती ठेवून एक धागा घ्यायचा आहे आणि धाग्याने आपल्याला या पानासहित त्या वस्तू ज्या आहेत त्या बांधून घ्यायच्या आहेत. थोडक्यात एक गुंडाळा तयार करून घ्या. वस्त्र ठेवलं असलं तर वस्त्रात बांधा. घराजवळ जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणी हे जे पान आहे ते आपल्याला अर्पण करून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा जास्वंदीच्या पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मग बघा तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने नक्कीच पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.